काय झाला त्या पोरा बरोबर लय वाईट झाला. तुम्हाला सांगता काय झाला. अहो, दिवाळीचं चांगभलं करतात बघा, इडा पिडा बलित राजे चांगभलं चांगभलं. तसं हो आम्ही चांगभलं करायला गेलेला. आणि पहिल्यातला माणूस तुम्हाला माहीत आहे, रागान पेटलेला असतो, काय चुकला तर. आणि आताच्या पोरांना येत नाही, तेव्हा आणखी रागात. तर आम्ही आपलं ताटल्या घेऊन अशी आरती करायला, तर म्हणीत इडा पिडा बलित राजे आम्ही पाटणी म्हणून चांगभलं चांगभलं चांगभलं. आणि ह्या पोराला कुठने ताप आला ना, त्याचा निकाल झाला, सोनापूर भरला ना. त्याला काय गरज होती हो त्यांच्यासमोर तोंडीच काढायची, त्याला येत नाही माहीत आहे. हं? तर म्हणीत धरती मातेला इडा पिडा बलित राजे, हा म्हणी मी याला सो मागणी जांगली बाबा जांगली बाबा जांगली बाबा. म्हाताऱ्यान त्यानं मांग बघतला, हा पोर जांगली बाबा म्हणतोय, सो काठी होती साईडला, घेतला न काठी सो कान्यात मारला. अहो चांगली बाबा पण नाही आणि जांगली बाबा पण नाही. पोर असा करीन, आई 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 आई. आम्ही कशाला, आमचा हसून हसून जीव जाय, आम्ही कशाला तोंडीच कटवतो आहे. आम्ही आपलं गप, आम्ही इकडं पण नाही इकडं पण नाही. आम्ही मनात म्हणू मर रांडच्या, तुझा निकाल होऊ दे.